नमस्कार काव्यरसिको, मी जयश्री काळे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते माझ्या साहित्याच्या प्रांगणात. रसिको, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी ही म्हण तर आपल्याला सर्व प्रचलित आहेच. तसाच काहीसा प्रत्यय देणारी ही माझी रचना. चला तर ऐकूया. शीर्षक आहे पोरकेपण. आजही जाणवतंय मला माझं पोरकेपण, आजही जाणवतंय मला माझं पोरकेपण, आठवतंय मला अकालीच हरवलेलं माझं बालपण. आजही जाणवतंय मला माझं पोरकेपण, आठवतंय मला अकालीच हरवलेलं माझं बालपण. वाटते मला भेटून तुला हळूच बिलगावं, वाटते मला भेटून तुला हळूच बिलगावं, सावलीत तुझ्या माझं मोठेपण विसरून जावं. वाटते मला भेटून तुला हळूच बिलगावं, सावलीत तुझ्या माझं मोठेपण विसरून जावं. ममतेचं सुख एकदाच सगळं पिऊन घ्यावं, ममतेचं सुख एकदाच सगळं पिऊन घ्यावं, मायेच्या पदराखाली उबदार होऊन जावं. ममतेचं सुख एकदाच सगळं पिऊन घ्यावं, मायेच्या पदराखाली उबदार होऊन जावं. पण पण क्षणातच होते वास्तवाची जाणीव, पण क्षणातच होते वास्तवाची जाणीव, भरून कशी निघणार तुझ्या मायेची उणीव. पण क्षणातच होते वास्तवाची जाणीव, भरून कशी निघणार तुझ्या मायेची उणीव. कारण कारण सत्यात कुठे होतात तुझ्या माझ्या भेटी, कारण सत्यात कुठे होतात तुझ्या माझ्या भेटी, फक्त स्वप्नातच तर दिसते तुझी अबोल मूर्ती, फक्त स्वप्नातच तर दिसते तुझी अबोल मूर्ती.